नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं सु खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण काय बनवणार आहोत, चला बघा आज आपण मस्त अशी कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर चला आज कांद्याच्या भाजी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला मी दाखवत आहे. ती बघा अशी मस्त कापून घेतलेली आहे कांद्याची भाजी, मस्त हिरवी हिरवीगार अशी छान आपण आज कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर हे बघा त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे साहित्य, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे आणि मीठ. हे सर्व आपण मिक्सरमध्ये टॅटिंगला दळून घेणार आहोत. भाजी धुवून आपण शिजत घालणार आहोत. चला प्रथम आपण भाजी धुवूया. छान असं पाण्याने आपण भाजी धुणार आहोत. तर मस्त अशी पाण्याने छान अशी आपण सर्व भाजी धुवून घेतलेली आहे. सर्व अशी भाजी आपण मस्त पाण्यातून काढून म्हणजे स्वच्छ अशी धुवून काढत आहोत.
मित्रांनो, भाजी लवकर शिजावं म्हणून त्याच्यावरून अशी तेलाची धार टाकायची. आज शेंगदाणे लावून हिरव्या मिरच्या लावून आपण मस्त अशी खमंग अशी छान हिरव्या मिरच्या लावून कांद्याची भाजी आपण बनवत आहेत. आता आपण याच्यावर तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यावरून चवीसाठी मीठ टाकून ही भाजी आपण शिजायला लावणार आहोत. याच्यावर मीठ का टाकलं, कारण मीठ टाकल्यावर चव येते भाजीला आणि चवदार लागते शिजताना आणि भाजी लवकर शिजते. तर आता आपण ही भाजी हलवून घेतलेली आहे. आता भाजी आपण झाकून ठेवणार आहोत. मस्त असे छान असे चरचरीत आणि झणझणीत आणि चमचमीत आपण मस्त शेंगदाणे लावून हिरव्या मिरच्या लावून कांद्याची पात बनवत आहोत. आता चला आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. मस्त आपली भाजी शिजत आहे. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये आता आपण वाटून घेणार आहोत एकत्र करून. हे वाटण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये एकत्र करून. तोपर्यंत भाजी शिजत आहे. छान असं वाटण आपण वाटून घेतलेलं आहे कांद्याच्या भाजीसाठी. हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे आणि मीठ याच्या विरुद्ध काहीच टाकलेलं नाही. झणझणीत चमचमीत अशी भाजी आपली कांद्याची होणार आहे. एकदम ताजी ताजी भाजी, अगदी मस्तपैकी. चला आता आपण हे भाजी शिजली का नाही बघूया. वाव, भाजी बघा किती गदा गदा मस्त अशी शिजत आहे. तर चला आता आपण भाजी हलवून घेऊया. भाजीत म मैत्रिणींनो आपण तेल शिजतानाच टाकलेलं आहे. ज्यावेळेस भाजी आपली शिजत टाकली होती त्यावेळेस भाजीत मस्तपैकी तेल शिजताना टाकलं होतं, मीठ आणि तेल. तर आता आपल्याला याला काय फोडणी द्यायची नाही, भाजीला काय कोणत्या प्रकारे फोडणी द्यायची नाही. अशी भाजी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मटणाच्या भाजीला बी लांब ठेवून इतकी चवदार अशी भाजी लागते शेंगदाणे लावून. आता बघा, तर हे जे वाटण होतं हे वाटण आता मी वरून हे टाकत आहे. आता हे मस्त असं हलवून घेत आहोत आपण. छान अशी मस्त गारा गारा अशी छान आता हलवून घेणार आहोत. तर ही भाजी थोडीशी घट होण्यासाठी आपण काय करणार आहोत बघा.
तर ही भाजी घट होण्यासाठी आपण ह्या भाजीमध्ये थोडं बेसन पीठ टाकणार आहोत. मिरचीचं पाणी होतं ना, तर आपण पेस्ट वाटून घेतलेली त्याच्या पाण्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. बघा, हे बेसन पीठचे बेसन पीठ आपण टाकणार आहोत. आता हे जे पाणी असं मस्त कालवून घेणार आहोत छान असं. हे का टाकलं बेसन पीठ आपण आणि पाणी का कालवलं, कारण घट व्हावा भाजी अशी घट्ट होईल. आता हे बेसन पीठचं पाणी आपण भाज्यात असं टाकणार आहोत. झणझणीत आणि चमचमीत आपली अशी मस्त लागणारी आवडणारी अशी छान अशी मस्त भाजी झालेली आहे. आता ही भाजी थोडी शिजणार आहे, तर थोडी याच्यामध्ये झाकण आपण ठेवणार आहे. मस्त हिरव्यामध्ये झणझणीत लागणारी मस्त कांद्याची पात आज आपण बनवलेली आहे शेंगदाणे लावून. तर आता अजून थोडीशी भाजी आपली शिजत आहे, तर आपण गॅस बारीक करून त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. बघा आपली भाजी अशी मस्तपैकी अशी शिजत आहे. हे बघा, छान अशी हिरवीगार अशी भाजी आपली तयार होत आहे. तर आता थोडी शिजायची राहिलेली आपली भाजी झालेली आहे कांदापात. तर अशी भाजी तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. एकदम मस्तपैकी हिरव्या मिरच्या टाकून एकदम मस्त अशी छान भाजी लागते. तर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊया उकळूपर्यंत. मैत्रीण चला, आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. पातळ मस्त रशाची कांद्याची पात बघा, शेंगदाणे लावून हिरव्या मिरच्या लावून मस्त अशी खमंग अशी तयार झालेली आपण गोटून बी घेतलेली आहे. तर भाजी कशी बनवली मैत्रीण मी तुम्हाला दाखवली आहे. साधे आणि सोपी, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, एकदम खायला छान अशा भाजी आपण बनवली आहे. आपली भाजी झालेली आहे. आपण गॅस आता बारीक करणार आहोत. चमचमीत आणि झणझणीत कांद्याची पात. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. दुसरी रेसिपी मी लवकरात लवकर घेऊन येत आहे आपल्यापर्यंत. धन्यवाद मैत्रिणी चॅनल बघितला.